नमस्कार प्रेक्षकांनो, premachi goshta मालिकेमध्ये आता ही सावनी प्रचंड घाबरताना आपल्याला दिसत आहे, कारण गोष्टी घडल्यासुद्धा तशाच आहेत. या अभिषेकला या मुक्ताने पाहिलं असतं एका मुलीसोबत आणि या सगळ्या गोष्टी तो इकडे सावनीला सांगतो. त्यानंतर इथे ही सावनी प्रचंड भडकते आणि बोलते की तू काही माती खातो, तुला व्यवस्थित वागता येत नाही का, सावध राहता येत नाही का? आपल्याला मुक्ताला हरवायचं असेल, आपला प्लॅन यशस्वी करायचा असेल तर या मुक्ताच्या दोन पावलं आपल्याला पुढं राहायला पाहिजे. पण तू कायम माती खातोय आणि आता मुक्ताने तुला त्या मुलीसोबत पाहिले म्हटलं ती काय सोडणार नाही, तुझा मागोवा ती घेत राहणार आणि बरंच या अभिषेकला झापताना दिसते. तेव्हा तो बोलतो आता जे काय झालं झालं, पुढं काहीतरी करायचं ते सांगा. तेव्हा एक काम कर, मला आता काही सुचत नाही आहे, तू इथे पुढे ज्यूस सेंटर कुठं काय असेल ना तर तिथं जाऊन थांबव गाडी, म्हणजे मला विचार करायला वेळ लागेल, पण काही करून आता मला नीट प्लॅन करायला पाहिजे. याला सारखं भेटणं ना योग्य नाही आहे, चुकीचं आहे, मी पकडले जाईल, असं काहीतरी करायला पाहिजे. मी याला भेटू पण शकते आणि माझे सगळं प्लॅन यशस्वी होतील असं ते विचार करते. परंतु दुसरीकडे इथे मुक्ता घरी आलेली असते आणि सगळं ज्या काही गोष्टी तिच्यासमोर घडलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतात. आणि सागरही या ठिकाणी घरी येतो आणि तो त्याच्या एक क्लायंटशी बोलत असतो. या क्लायंटला खूप झापत असतो आणि मुक्ताला वाटतं की तो इथे निवांत थांबलाय आणि सांगतो की ऐका ना सागर, मला खूप महत्त्वाचं एक तुम्हाला बोलायचं आहे. तेव्हा हा सागर क्लायंटला बोलतो, पण हिला वाटतं हिला बोलतो म्हणून एक मी अभिषेकला एका मुलीसोबत पाहिलं, आता ती मुलगी नक्की कोण होती काय होती हे मला कन्फर्म नाही आहे, बहीण पण असू शकते, परंतु माझ्या मनाचं समाधान होत नाही आहे, हे आपण लग्न करायला घाई नको करायला, प्लीज माझं ऐका तुम्ही. तेव्हा तो हं हं करतो, आपण लग्न पुढे ढकलूया. तेव्हा हा सागर क्लायंटला झापतो, क्लायंट पुढच्या हप्त्यात येणार आहे आणि तुमचं हे काय नाटकं चालले. आणि मग यानंतर या मुक्ताला कळतं की हे क्लायंटशी बोलत आहेत आणि बरं झालं एका अर्थी यांना कळलं नाही ते. मी जर यांना आता सगळ्या गोष्टी सांगितल्या पण यांनी विश्वास ठेवला असता का माझ्या नाही, माझ्यावर विश्वास ठेवायला काहीतरी मला पुरावा हवा होता ना. बरं झालं एका अर्थी यांनी ऐकलं नाही, चांगलं झालं. परंतु यानंतर ती रूमच्या बाहेर जात असताना तिथे मिहीर आणि लकी थांबलेला असतो. कदाचित यांनी सगळ्या गोष्टी या मुक्ताचे सागरला बोलत असते ते सगळं ऐकताना दिसतोय आणि मुक्तालाही या सगळ्या गोष्टी कळतात की त्यांनी सगळं ऐकलंय म्हणून. आणि यानंतर मग इकडे ती सगळ्यांना दोघांना सांगते की जो काही प्रकार घडलाय तो. आणि लकी ते खूप भडकतो, आता तर मला त्या अभिषेकचा खूप राग येतोय, असं वाटतं तिकडे जाऊन त्याला मारावं. तेव्हा मुक्ता बोलते नाही नाही, असं हाणून मारून चालणार नाही, या गोष्टीचं तो भांडवल करेल. आणि बोलते की बोलून गोष्टी झाल्या नाही तर हाणामारीवर आलेत, त्यामुळे हा मार्ग योग्य नाही आहे आणि मग काहीतरी आपल्याला वेगळं करायला लागेल.
इथे मिहीर बोलतो, तू त्या मुलीला बघितले बरोबर आहे, पण कदाचित ही मुलगी तिची मैत्रीणही असू शकते. तुला माहिती आहे ना मागे दादूसने एका मुलीला मिठी मारली होती, पण त्याच्यात मैत्री होती. तेव्हा ही मुक्ता बोलते, हो मला एवढं कळणार नाही का, तो ज्या पद्धतीने तिला स्पर्श करत होता, केसात हात फिरवत होता, मैत्रीच्या वाईज मला माहिती आहे, पण ते सगळं विचित्र वाईब येत होत्या. ते मैत्री नव्हती, वेगळंच काहीतरी आहे जे प्रत्यक्ष आपल्याला अजून तरी माहीत नाही आहे. तेव्हा मग काहीतरी आपल्याला करायला पाहिजे. आपल्या कोमलशी सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असून जर लग्न झालं ना तर ते खूप चुकीचं आहे. आपली कोमल खूपच सेन्सिटिव्ह आहे, छोट्या छोट्या गोष्टीवर ते खूप विचार करते आणि दोनदा फिट आल्यानंतर पण बघितलं ना किती सेन्सिटिव्ह झाली होती. त्याच्यामुळे काही करून आपल्याला सगळं सत्य शोधून काढायला पाहिजे असं मुक्ता बोलते. हो आता मिहीर मागं चौकशी करताना पकडला गेला, परंतु आता लकी पण माझ्यासोबत आहे, आपण व्यवस्थित सगळ्या गोष्टी करूया. तेव्हा मिहीर बोलतो की हो ठीक आहे, आपण प्रोजेक्ट अभिषेक करूया. तेव्हा लकी पण बोलतो हो आपण प्रोजेक्ट अभिषेक मिळून करू. पण सागर येतो बोलतो काय प्रोजेक्ट अभिषेक? तेव्हा मग लकी बोलताना दिसतो की मुक्तावर खूप लोड येते ना लग्नाचा, त्याच्यामुळे कोमल आणि अभिषेकच्या लग्नाचा प्रोजेक्ट आम्ही हाती घेतला आहे. आणि इथे तुम्हाला मग पुढे पाहायला मिळेल की दुसरीकडे हा हर्षवर्धन खूप टेन्शनमध्ये असतो. ही मी एका हॉलमध्ये बसले असते आणि खूप खुश असते. शेवटी हे बाळ मिहीरचं आहे आणि या रूपाने का होईना मिहीर माझ्यासोबत आहे असं विचार करून खुश असते. परंतु हा हर्षवर्धन मात्र खूप भडकलेला असतो. त्याला कॉन्फिडन्स असतो की ही मिहिका प्रेग्नंट नाही आहे म्हणून तो टेस्ट करतो, परंतु ती प्रेग्नंट असते, त्यामुळे तो घाबरलेला असतो. आणि या सगळ्या गोष्टी मी का करू, हे सगळं दुसऱ्याचं बाळ आहे आणि मी का पोसू तिला, आता काही करू मला गोष्टी बदलायला पाहिजे, काही तर मला करायच पाहिजे असा विचार करतो. मला हिच्यापासून आणि मुलापासून पिछा सोडवायला पाहिजे. आणि तो खूप भयंकर विचार करताना दिसतो की उद्या एखादी अपघात घडला, घटना घडली तर हे मूल जाऊ शकतं आणि खुश होताना दिसतो. म्हणजे एक प्रकार तो या मिहिकाचा ॲबॉर्शन करताना सुद्धा प्लॅन करून दिसू शकतो. दुसरीकडे या कोमलच्या लग्नाची खूप छानपैकी तयारी सुरू असते. ब्राह्मणाला बोलवलेलं असतं आणि ब्राह्मण बोलतो की तुम्हाला एवढे लग्नाचे काय आहे ना, तर 10 दिवसांनी मुहूर्त आहे लग्नाचा आणि 2 दिवसांनी साखरपुड्याचा मुहूर्त आहे, तुम्हाला जर योग्य असेल तर आपण बघूया. तेव्हा मग हो हो 2 दिवसांनी लग्नाचा मुहूर्त आहे ना, तर आपण करून टाकूया असं इंद्रा बोलते. तेव्हा ही कोमल बोलते की अहो मला तर विचारा, माझं लग्न आहे ना, तेव्हा तुला काय विचारायचं. आणि तिकडे मग मुक्ता त्यांना दिसते आणि मुक्ताला सांगतात की 2 दिवसांनी साखरपुडा आहे, सगळी तयारी करायची आहे. तेव्हा मुक्ताला खूप मोठा धक्का बसताना या ठिकाणी दिसतो. तेव्हा सागर कुठे विचारते, तेव्हा कॉन्फरन्समध्ये आहे असं मुक्ता बोलते. आणि मग हे सगळं झाल्यानंतर सावनी पण खूप खुश होताना दिसते आणि ब्राह्मण मग ठीक आहे, मी सामानाची यादी सगळी असेल ती तुम्हाला पाठवतो आणि ब्राह्मण घरी जाताना दिसतोय. त्यानंतर कोमल भडकते आणि बोलते की माझं लग्न आहे पण मला कोणी विचारतच नाही. तेव्हा ही इंद्रा बोलते तुला काय विचारायचं, 2 दिवसच बाकी आहे, माझा मेकअप या त्या सगळ्या गोष्टी कोण करणार. तेव्हा तुला कशाला मेकअप पाहिजे, आम्ही सगळे आहो ना. परंतु इथे सावनीमध्ये येते, तुम्हाला काय हरकत नसेल तर मी करू का? तेव्हा या ठिकाणी इंद्रा प्रचंड तिला झापताना दिसतो, तुझा काय संबंध, तुझा या घराशी काय संबंध नाही. परंतु मग मुक्ताने सगळ्या गोष्टी तिला मदत करण्यासाठी तयार करताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. यानंतर हे मुक्ता समजवल्यानंतर ही तयार होते, परंतु ही इंद्रा प्रचंड भडकते आणि बोलते की ही बाई अपशकुनी आहे, मला तुम्ही जे काय केलं ते बिलकुल पटलं नाही आणि रागाच्या भरात निघून जाताना दिसते. तेव्हा ही सावनी बोलते, खरंच तुला घरातले एवढे काम आणतात ना, मला आता नव्याने कळतंय, खरंच thank you so much. आणि यानंतर ती कोमलला बोलते, कोमल आपण लगेच तयारी करूया, तुझे जे काही मेजरमेंट असेल, तुला जेव्हा वेळ आहे तेव्हा मला सांग आणि अभिषेक रावांना पण विचार, त्यांना जमेल का मी जर त्यांचे कपडे डिझाईन केले तर, आणि लगेच करूया. आणि यानंतर ती खूप खुश होताना दिसते, कारण या निमित्ताने तिला अभिषेक रावशी भेटायला जमेल आणि तिचा प्लॅन वर्कआउट करायला सुद्धा दिसेल आणि ती खुश होताना दिसते. आणि इथे मुक्ता विचार करत असते की ती मुलगी कोण आहे, काहीतरी आपण करायला पाहिजे, जर ती मुलगीचं खरं सत्य कळलं तर हे लग्न मी होऊच देणार नाही. आणि दुसरीकडे ही सावनी विचार करत दिसते की कर कर मुक्ता, त्या मुलीचा जेवढा विचार करायचा तेवढा कर, पण काहीच फायदा होणार नाही, तुला काहीच माहिती भेटणार नाही आणि या कोमलचं लग्न त्या अभिषेकशी होणार आणि मध्येच मोडणार आणि तुझ्या बहिणीमुळे जो काही मला त्रास झाला ना तो तुलासुद्धा कळणार आणि तेव्हा काय मला वाटलं होतं ते सगळं तुम्हाला समजणार, असं बोलून ती या ठिकाणी खूप खुश होताना दिसते. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की मिशन अभिषेक चालू असतं. अभिषेकला पकडण्यासाठी मिहिर आणि हा लकी भेस बदलून जातो आणि अभिषेक जिथं असतो तिथं जात असताना मिहिर भेस बदलून जात असताना धडक होते त्यांची आणि एक फाईल कुठले तरी त्या ठिकाणी पडताना दिसते. का ही फाईल मॅरेज सर्टिफिकेट किंवा गुरुजी लग्नाला हजर होते या गोष्टीची असू शकते, म्हणून याविषयी तो मुक्ताला सुद्धा माहिती देतो की ती फाईल अशा अशा पद्धतीची असू शकते. आणि ह्या सावनी मात्र या अभिषेकला भडकते, तुला जो मुलगा धडकला होता तो मिहिर होता आणि आता ते सर्टिफिकेट घेऊन तो कधीही घरी येऊ शकतो आणि आपलं भांडं फुटू शकतं, असं बोलून ती प्रचंड या अभिषेकवर चिडताना दिसते. आणि दुसरीकडे या कोमलच्या लग्नाची तयारीसुद्धा सुरू होताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे पाहू आता या मालिकेमध्ये आपल्याला यापुढे काय काय ट्विस्ट आणि अपडेट पाहायला मिळतात. आणि अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.